बिलबांद्रे फाट्याजवळ घराला आग लागून लाखो रुपयाचं नुकसान झाल्याची घटना घडली आहे नवापूर तालुक्यातील बिलबांद्रेकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या खाणसरीसाठी साठवलेले बगासला आग लागल्याने जवळच असलेले घर जोडून खाक झाल्याने लाखो रुपयाचं नुकसान झालंय वसंत गणपत गावित यांच्या मालकीच्या शेतात खाणसरीसाठी लागणारे बगास शेतात ठेवले होते दुपारी दोन ते अडीच वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांकडून तात्काळ नवापूर नगर परिषदेच्या अग्निशमन बंबला पाचारण करण्यात आले नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेत आग आटोक्यात आणली परंतु आग विझवण्यात यश मिळते तोपर्यंत शतात असलेले घर जडून खाक झाले घरातील अन्नधान्य संसारोपैकी साहित्यही जळाले असल्याने वसंत गावित यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तर खाणसरीचे मालक भरत ढोंगिया गावित यांचे खाणसरीसाठी पुढील वर्षासाठी लागणारे लाखो रुपयाचे बगास जडून खाक झाले असून त्यांचं देखील लाखो रुपयाचं जा नुकसान झालं असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे सदर आग लागल्याची माहिती प्रशासनाला कळवली असून उद्या सकाळी पंचनामा करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे